गद्दार सरकार छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, जय शिवाजी, जय शिवाजी.
मुर्दाबाद. जय. हम तुम्हारे साथ. जय भवानी.
माईक इथे, स्पीकर इथे घ्यायचं का मध्ये?
बापू, अरे ना.
हे मध्ये ठेव ना. भैया काय पाटील. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पन्नास खोके, पन्नास खोके कुठले बोके?
एकदम ओके. नाही नाही, पन्नास खोके सुटले बोके. आधी ठरवून घ्या घोषणा या बोर्डवर कशा घेऊ. पन्नास खोके, पन्नास खोके, गद्दार सरकारचा, गद्दार सरकारचा, करणाऱ्या सरकारचा, शिंदे सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? गद्दार सरकार, छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
मुर्दाबाद. जय. हम तुम्हारे साथ.
यांना कधी नाव ठेवलं नाही. यांनी मंदिराचा विषय घेतला, आम्ही मोठ्या मनाने सांगितलं, कारण आज मंदिराचा विषय सुरुवात केली असेल तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सुरुवात केली आणि त्याचं श्रेय जरी हे लाटत असले तरी सुद्धा आम्ही सांगितलं श्रीरामाचं मंदिर आहे, हरकत नाही, तुम्ही घर फोडायला लागले हरकत नाही. अरे आज तुम्ही बाळासाहेब ठाकरे सारखा हिंदू हृदय सम्राट का ज्याच्या रस नसा नसात रक्त रक्तात हिंदुत्व शिवसेना भगवा रक्त होतं ते सुद्धा हिसकवण्याचं काम तुम्ही त्याच्या पोराला सुद्धा सांगतात का बाळासाहेब ठाकरेची सेना आमची. अरे उद्या तुम्ही मतासाठी कुणालाही बात करून घेताल, पण ही दुर्दैवाची बाब आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतो का ही जी घटना घडली ह्या घटनेचा श्रीरामपूर शहर पदवी श्रीरामपूर शहर मतदारसंघातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि आपल्याला शंभर टक्के सांगतो का उद्धव साहेबांचं काल बी आम्ही टीव्हीवर बघितलं, आज स्वतः बघितलं, कारण हा निकाल हा राजकीय या नार्वेकरांना युवा सेनेमधून या बाळासाहेब ठाकरेंनी एवढं मोठं केलं होतं, या शिंदेला रिक्षा चालकापासून त्याला मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं होतं. अशा माणसांच्या शिवसेनेत असे लोक सोडून गेले, यांनी पाठीत खंजीर खुपसला आणि ज्यांची लायकी नव्हती पानटपरीवाले चहावाले यांना आमदार केलं, मंत्री केलं. तेव्हा ह्या जनतेतून जो निर्णय येतो त्या निर्णयाला मान्यता देणारी ही फक्त उद्धव साहेबांची शिवसेना आहे. आणि तुम्हाला शंभर टक्के सांगतो का ह्या शिवसेनेमध्ये ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला, अरे हे तर काय पन्नास कोटीत विकले गेलेले, म्हणून सगळे म्हणतात पन्नास खोके सुटले बोके. त्यामुळं हे आज जरी कागदोपत्री सुटले असले तरी सुद्धा यांना जनतेच्या दारात ज्यावेळेस जातील त्यावेळेस यांना यांची लायकी ही जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपण विचार खुपसला त्या शिंदे सरकारला शंभर टक्के लोकसभा आणि विधानसभेमध्ये माती धूळ चारल्याशिवाय ही जनता राहणार नाही. तुम्ही पैसे देऊन निकाल बदलू शकतात, पण तुम्ही पैसे देऊन जनतेचं मत बदलू शकत नाही. कारण ही जनता आज विचार केला, यांच्याकडे सगळं काही आहे, सत्ता आहे, पैसा आहे. या पैशाच्या जोरावर हे शासन आपल्या दारी वेगवेगळ्या स्कीम करतात. पैसे देऊन हे वाढदिवस गावात साजरे करतात, पैसे देऊन हे लोकांना खरेदी करू शकतात. पण लोक हुशार आहे, गोरगरीब जनता जरी असली, हे मताच्या दिवशी तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज जो निकाल नार्वेकरांनी दिला त्या नार्वेकरांचा मी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं नार्वेकरांचा शिंदे सरकारला या ठिकाणी धिक्कार करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, कुठल्याही गोष्टीत खचून जायचं नाही. अरे ज्याचे चाळीस आमदार गेले. प्रथमतः या ठिकाणी आज जो काळा दिवस बघायला मिळाला, या काळ्या दिवसाच्या मागं जे काही षडयंत्र रचणारं भारतीय जनता पार्टी असेल आणि राहुल नार्वेकर असतील, यांचा मी प्रथमतः तीव्र शब्दात निषेध निषेध करतो. कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कारण बापाला दुसऱ्याच्या बापाला आपला बाप म्हणल्यावर कुणी कुणाचा बाप होत नाही. पण बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, ज्याच्या नावावर रिक्षा चालवता चालवता हा मुख्यमंत्री झाला, त्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि तो भाजपला जाऊन मिळून मुख्यमंत्रीची सत्ता त्यांनी हातात घेतली. आणि त्याच्या मागं दिल्लीतल्या तख्ताहून ज्यांनी राजकारण केलं, तर ज्यांनी दीड दोन वर्ष हा निकाल लांबवला, मला स्वतःला, आमच्या शिवसैनिकाला आणि आमच्या उद्धव साहेबांना हा हा निकाल हा शून्य टक्का धक्का. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गद्दार छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
काय नाही नाही हे
आज खऱ्या अर्थाने भारतातील राजकारणाच्या इतिहासातील सर्वात काळा दिवस आपल्याला हा म्हणावा लागेल. कारण आपण बघतो अनेक दशकांपूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ही शिवसेना निर्माण केली. तळागाळाच्या कार्यकर्त्यांना न्याय देत त्यांनी एक पक्षाचं संघटना पक्ष संघटन वाढवलं आणि घराघरापर्यंत ही शिवसेना पोहोचवली. आणि आज जो काय निकाल या गद्दारांच्या टोळीनी या विधानसभा अध्यक्षांकडे लावून घेतला, त्या निकालाचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धिक्कार करतो. तसंच येणारा काळ हा नक्कीच उद्धव साहेबांचा असेल ह्याची मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि येत्या काळात ज्या ज्या निवडणुका पार पडणार आहे, मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुकींना जनता यांना यांची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची मी एवढं सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांना सांगतो. आणि येत्या काळ नक्कीच उद्धव साहेब या ठिकाणी राहील. आणि या ज्या गद्दारांनी गद्दारी पाठीत
खंजीर खुपसून पाठीत खंजीर खुपसून जे काय कृती उद्धव साहेबांच्या केली ती एक घाणेरडा प्रकार या भाजपाच्या
तरीच जन्मले बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र येतो, तो जन्मजात, त्याला सिक्युरिटी, त्याला संरक्षण हे तुम्ही कोण सांगणार? तो जन्मजात एक मोठ्या घरात पैदा झाला आणि मोठ्या घरात जन्म घेऊन आज तो गोरगरिबाच्या मनावर राज्य करतो. तेव्हा इथून पुढे इथून पुढे येणारी प्रत्येक निवडणूक ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच विजय होणार, एवढं मी आपल्याला या निमित्ताने ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या शिंदे सरकारने जो पाठीत खंजीर खुपसून शिवसेना पळवली, बाप पळवला, यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.